हां, स्टार्ट.
नमस्कार रसिको हो, उमा विश्व यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. माझे कॉलेजपासूनचे एक मित्र कोल्हापूरचे, मी कोल्हापूरला शिकत होतो तेव्हापासून ते बरं इरिगेशन डिपार्टमेंटमध्ये काम करायचे, पण कविता छान, हा मनापासून कविता लिहिणारा हा माणूस, नाव अशोक भोईटे. तर कोल्हापूर असो, सांगली असो, सातारा असो, रत्नागिरी असो, या चारही जिल्ह्यात कवी संमेलनाच्या बाबतीत ह्याचा दबदबा. कवी संमेलन म्हटलं की संचालन करण्याकरता अशोक भोईटे पाहिजे. अशोक भोईटेंची हजेरी असायचीच. अशा अशोक भोईटेंना मी आज विनंती केली की आमच्या चॅनलकरता, आपल्या चॅनलकरता तुमची ती सगळं करा पण गुपचूप करा ही कविता जरा आम्हाला ऐकवा. आणि रसिक हो, खास तुमच्याकरता ते कविता ऐकवत आहेत. तर यापुढचा आवाज अशोक भोईटे यांचा.
धन्यवाद.
हा
कवितेचं नाव आहे सगळं करा पण गुपचूप करा.
हा
सगळं करा पण गुपचूप करा, कॉलेज ताट कोणी बाजार फिरा.
हा
सगळं करा पण गुपचूप करा, कॉलेज ताट कोणी बाजार फिरा. नव्या युगाचा मंत्र खरा, सगळं करा पण गुपचूप करा, कॉलेज ताट कोणी बाजार फिरा. ऑफिसला जावा सही करा, नंतर मात्र बाहेर फिरा. ऑफिसला जावा सही करा, नंतर मात्र बाहेर फिरा. साहेब म्हणतील सेवक खरा, साहेब म्हणतील सेवक खरा, गोपनीय अहवाल होईल बरा. साहेब म्हणतील सेवक खरा, गोपनीय अहवाल होईल बरा. सरकारी नोकरांचा हा शिवरा, सगळं करा पण गुपचूप करा, कॉलेज ताटकोणी बाजार फिरा. इमाने इतबारे नको आपली सेवा, इमाने इतबारे नको आपली सेवा, इकडची तिकडे सांगणे ठेवा. इमाने इतबारे नको आपली सेवा, इकडची तिकडे सांगणे ठेवा. साहेबांनाही वाटेल हेवा, साहेबांनाही वाटेल हेवा, भल्या भल्यांचं उडेल धुवा, भल्या भल्यांचं उडेल धुवा. चमचेगिरीचा उपयोग करा, चमचेगिरीचा उपयोग करा. सगळं करा पण गुपचूप करा, कॉलेज ताटकोणी बाजार फिरा. कॉलेजला जावा दांडी मारा, प्राध्यापकांना मित्र माना. कॉलेजला जावा दांडी मारा, प्राध्यापकांना मित्र माना. टाकून आपला पेपर कोरा, पदवीचा पत्वा हातात धरा. टाकून आपला पेपर कोरा, पदवीचा पत्वा हातात धरा. बारमध्ये बसून चेअर्स करा, बारमध्ये बसून चेअर्स करा. सगळं करा पण गुपचूप करा, कॉलेज ताटकोणी बाजार फिरा. डोनेशन भरा, मेडिकल करा, डॉक्टर होऊन बाहेर पडा. डोनेशन भरा, मेडिकल करा, डॉक्टर होऊन बाहेर पडा. पेशंटला आपलं गिरायक म्हणा, पेशंटला आपलं गिरायक म्हणा, त्यावर चालवा पैशाचा सुरा. पेशंटला आपलं गिरायक म्हणा, त्यावर चालवा पैशाचा सुरा. बांधून होईल बंगला पुरा. सगळं करा पण गुपचूप करा, कॉलेज ताटकोणे बाजार फिरा. कोर्टात जावा वकिली करा, खोट्याचे केस हातात धरा. कोर्टात जावा वकिली करा, खोट्याचे केस हातात धरा. न्यायाधीशाला खरेदी करा, पैशाचा पाऊस पडेल दारा. न्यायाधीशाला खरेदी करा, पैशाचा पाऊस पडेल दारा. मारुती सुझुकी येईल घरा. सगळं करा पण गुपचूप करा, कॉलेज ताटकोणी बाजार फिरा. क्लब क्लबचे सभासद बना, क्लब क्लबचे सभासद बना, दर आठवडा मिटिंग भरवा. क्लब क्लबचे सभासद बना, दर आठवडा मिटिंग भरवा. देशाबाबत चर्चा करा, समस्येचा खल करा, नीतिमत्तेचा वाजेल बोऱ्या. सगळं करा पण गुपचूप करा, कॉलेज ताटकोणे बाजार फिरा. समाज घडतो लेखणीद्वारा, समाज घडतो लेखणीद्वारा, सिद्ध असतो तो पत्रकार उभा. समाज घडतो लेखणीद्वारा, सिद्ध असतो तो पत्रकार उभा. सत्तेपुढे हरती प्रतिभा. कलियुगातील चमत्काराला आपण सगळे नमस्कार करा.
हम्म.
कलियुगातील चमत्काराला आपण सगळे नमस्कार करा. सगळं करा पण गुपचूप करा, कॉलेज ताटकोणे बाजार फिरा. मैत्रिणीसह मॅटिने बघा, आईस्क्रीमची मजा लुटा. मैत्रिणीसह मॅटिने बघा, आईस्क्रीमची मजा लुटा. हातामध्ये हात गुंफुनी चौपाटीवर भेलकावा. हातामध्ये हात गुंफुनी चौपाटीवर भेलकावा. हळूच तिला गुडबाय करा. सगळं करा पण गुपचूप करा, कॉलेज ताटकोणे बाजार फिरा. बहिणाला जातो घरी सांगा, बहिणाला जातो घरी सांगा, क्लबवर जाऊन डिस्को करा. बहिणाला जातो घरी सांगा, क्लबवर जाऊन डिस्को करा. बापी लहरीचे संगीत ऐका, एखादी तरुण धरेल टेका, मग म्हणाला येई उभारा. सगळं करा पण गुपचूप करा, कॉलेज ताटकोणे बाजार फिरा. एकमेकाचे साहित्य चोरा, साहित्य संमेलन साजरे करा. एकमेकाचे साहित्य चोरा, साहित्य संमेलन साजरे करा. खुर्चीसाठी हट्टे धरा, ज्ञानेश्वर तुकाराम येतील घरा. खुर्चीसाठी हट्टे धरा, ज्ञानेश्वर तुकाराम येतील घरा. लेखक कवींना मानाचा मुजरा. सगळं करा पण गुपचूप करा, कॉलेज ताटकोणे बाजार फिरा. मंत्री आमदार मानावा आपला, मंत्री आमदार मानावा आपला, कामाचा मोका साधून सगळा. मंत्री आमदार मानावा आपला, कामाचा मोका साधून सगळा. सत्ता खुर्चीचा देव हा भोळा, नमस्कार त्याला करावा चांगला. सत्ता खुर्चीचा देव हा भोळा, नमस्कार त्याला करावा चांगला. कामाची पूर्तता होईल त्वरा. सगळं करा पण गुपचूप करा, कॉलेज ताटकोणे बाजार फिरा. देश माझा माझ्यासाठी, देश माझा माझ्यासाठी, प्राणांची तर देना होती. देश माझा माझ्यासाठी, प्राणांची तर देना होती. निवडणुकी सत्तेसाठी अन आपल्या स्वार्थासाठी, निवडणुकी सत्तेसाठी अन आपल्या स्वार्थासाठी. हुतात्मा दिन साजरा करा, हुतात्मा दिन साजरा करा. सगळं करा पण गुपचूप करा, कॉलेज ताटकोणे बाजार फिरा. नव्या युगाचा मंत्र खरा. सगळं करा पण गुपचूप करा आणि कॉलेज ताटकोणे बाजार फिरा.
रसिको पहा, लोकशाही राज्यातल्या सर्व क्षेत्रात वावरणाऱ्या लोकांच्या बरोबर हा वावरलेला असल्या कारणानं प्रत्येक ठिकाणची गुपितं त्याला बरोबर माहीत आहे आणि त्यामुळं ती सगळी गुपितं इथं निडरपणे बाहेर काढलेली आहेत. आणि अशीही त्याची कविता जबरदस्त गाजते सगळ्या जिल्ह्यांच्या मध्ये. मी सकाळ मगाशी उल्लेख केलेल्या चारही जिल्ह्यामध्ये ही कविता गाजत असते आणि म्हणूनच खास आपल्यासाठी ही कविता आपल्या यूट्यूब चॅनलसाठी म्हणून मी घेऊन आलेलो आहे. तर Like करा, Share करा, पहिल्यांदा पाहत असाल तर Subscribe करा, Coment सुद्धा करा. तुमची Coment आम्हाला उभारी देणारी ठरणार आहे. तेव्हा हे सगळं आपण करायचंय ते यूट्यूब चॅनलवरती जाऊन करायचंय. कराल ना? धन्यवाद, धन्यवाद.
रसिका हो, अशोक भोईटाला मी आणखीन एक विनंती करतोय की त्याची आणखीन एक कविता आपल्या रसिकांच्या करता परत एकदा त्यांनी ऐकवावी. परत एकदा म्हणण्यापेक्षा परत एकदा दुसरी कविता ऐकवावी. ती दुसरी कविता आमची सौ माहेरी जाते, विनोदी ढंगा विनोदी ढंगानं लिहिलेली कविता रसिक हो तुम्हाला नक्कीच आवडेल. तर अशोक भोईटे.
कवितेचं नाव आहे आमची सौ माहेरी जाते. आमची सौ माहेरी जाते तेव्हा आमची चैनी असते. आमची सौ माहेरी जाते तेव्हा आमची चैनी असते. घरातही वेळेवर येण्याचे बंधन नसते. घरातही वेळेवर येण्याचे बंधन नसते. ऑफिस नंतर मित्राबरोबर खूप तसे फिरणे होते. ऑफिस नंतर मित्राबरोबर खूप तसे फिरणे होते. सिनेमा नाटक आईस्क्रीमची रोज नवी चंगळ असते. आमची सौ माहेरी जाते तेव्हा आमची चैनी असते. मित्रांच्या पार्ट्यांना आवर्जून जाणे असते. मित्रांच्या पार्ट्यांना आवर्जून जाणे असते. एखाद्या बिअरचीही तेव्हा आम्हा आवडी नसते. मित्रांच्या पार्ट्यांना आवर्जून जाणे असते. एखाद्या बिअरचीही तेव्हा आम्हा वावडे नसते. आमची सौ माहेरी जाते तेव्हा आमची चैनी असते. पुस्तक मिटवा लाईट घालवा, पुस्तक मिटवा लाईट घालवा, वाचून काय ज्ञान मिळते. पुस्तक मिटवा लाईट घालवा, वाचून काय ज्ञान मिळते. बाई माझ्या झोपेचे तुमच्यामुळे खोबरे होते. बाई माझ्या झोपेचे तुमच्यामुळे खोबरे होते. अशा लाडीक स्वरांचे गीत ऐकू येत नसते. अशा लाडीक स्वरांचे गीत ऐकू येत नसते. बायको माहेरी जाते म्हणून थोडेफार वाचन वाचन होते.
बायको माहेरी जाते म्हणून
तेल आमची सौ माहेरी जाते तेव्हा आमची चैनी असते. तेल संपले डाळ आणा, तेल संपले डाळ आणा, असे काही काणी नसते. तेल संपले डाळ आणा, असे काही काणी नसते. पोरांच्या गणवेशाचे आम्हालाही भान नसते. पोरांच्या गणवेशाचे आम्हालाही भान नसते. पोरांच्या गणवेशाचे आम्हालाही भान नसते. आमची सौ माहेरी जाते तेव्हा आमची चैनी असते. शेजारच्या वहिनींच्या हाताला काय चव असते. शेजारच्या वहिनींच्या हाताला काय चव असते. आमरस देते भाऊजी म्हणून तिचे सांगणे असते. आमरस देते भाऊजी म्हणून तिचे सांगणे असते. आमरस देते भाऊजी म्हणून तिचे सांगणे असते. अमृताहुनी अमरसाला त्यावेळी गोडी असते. अमृताहुनी अमरसाला त्यावेळी गोडी असते. वहिनीच्या चवीचे रोज किती कौतुक होते. वहिनीच्या चवीचे रोज किती कौतुक होते. आमची सौ माहेरी जाते तेव्हा आमची चैनी असते. सिनेमाला एकटे जावे, सिनेमाला एकटे जावे, नेमकी गर्दी पुढे येते. सिनेमाला एकटे जावे, नेमकी गर्दी पुढे येते. आता इथे बायकोची जागा कोण घेणार असते. सिनेमाला एकटे जावे, नेमकी गर्दी पुढे येते. आता इथे बायकोची जागा कोण घेणार असते. गर्दीतून आमची नजर चोपेराशी धावत असते. गर्दीतून आमची नजर चोपेराशी धावत असते. पाठीमागून नाजूकपणे हळूच कोणी साथ देते. अय्या भुईटे तुम्ही येते, अय्या भुईटे तुम्ही येते. कविता मात्र छान असते. बाल्कनीच्या तिकिटांची सोय मी करून येते. अय्या भुईटे तुम्ही येते, कविता मात्र छान असते. बाल्कनीच्या तिकिटांची सोय मी करून येते. रंगबिरंगी पाहताना बाल्कनीला रंगत येते.
हम्म
रंगबिरंगी पाहताना बाल्कनीला रंगत येते. स्वर्ग सुखाची कल्पना याहून वेगळी नसते.
आमची सौ माहेर जाते तेव्हा आमची चैनी असते. आणि अचानक एके दिवशी आणि अचानक एके दिवशी आमच्या सौचे आगमन होते. आणि अचानक एके दिवशी आमच्या सौचे आगमन होते. सकाळपासून एकसारखे पिंट्याला विचार नसते, बोल पिंट्या माझे मागे ह्यांचे काय हाल होते, बोल पिंट्या माझ्या मागे ह्यांचे काय हाल होते, नाही तर आणखी महिना मी माहेरी राहणार होते, नाही तर आणखी महिना मी माहेरी राहणार होते. सासूतपणाचा आव आणि पिंट्याचे उत्तर येते, सासूतपणाचा आव आणि पिंट्याचे उत्तर येते. तसे काय नाही आई सगळीकडेच बंपर होते, तसे काय नाही आई सगळीकडेच बंपर होते. कसा बसा रागावरीत, कसा बसा रागावरीत आवरावर चालू असते, कसा बसा रागावरीत आवरावर चालू असते. आवरावर झाल्यानंतर रात्री हळूच मिठीत येते, आवरावर झाल्यानंतर रात्री हळूच मिठीत येते. आमच्या प्रेमळ नजरेने ही अगदी विरघळून जाते, आमच्या प्रेमळ नजरेने ही अगदी विरघळून जाते. किती गडे वाढलात तुम्ही लाडीकपणे पृच्छा करते, किती गडे वाढलात तुम्ही लाडीकपणे पृच्छा करते. तू गेल्यापासून आमचे सगळीकडे हाल होते, तू गेल्यापासून आमचे सगळीकडे हाल होते. असे तिला आमचे प्रेमाचे सांगणे असते, असे तिला आमचे प्रेमाचे सांगणे असते. आमची सौ माहेर जाते तेव्हा आमची चैनी असते, आमची सौ माहेर जाते तेव्हा आमची चैनी असते, आमची सौ माहेर जाते तेव्हा आमची चैनी असते.
रसिक हो, हा अनुभव काही वेगळा आहे की नाही? बऱ्याच जणांना अशा पद्धतीचा अनुभव येत असणारच. आणि त्याशिवाय का आमच्या यशवंत देवानी पत्नीची मुजोरी, तिची नित्य सेवा, मरणधाड देवा आता मरणधाड देवा यासारखी विडंबन कविता लिहिली. तर अशा पद्धतीच्या कविता आणि या कवींच्या तोंडून आपल्याला ऐकण्याची एक मजा आम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती उमा विश्ववरती देणार आहोत. तेव्हा हा भाग कसा वाटला Like, Share, Subscribe करा, Coment करा आणि यूट्यूबवरती पाहू पहा बरं हा हा भाग. आणि आपण Coment केलेली जी असेल ती आमच्या अशोक भाऊला चालना देणारी असेल, त्यांना आणखीन कविता लिहाव्या, आपल्यासमोर यावं अशी एक इच्छा आपण व्यक्त करूया. आणि नमस्कार, धन्यवाद.
धन्यवाद.